आशिया कप 2025 भारताचे वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आशिया कप 2025ला 9 सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. संयुक्त अरब अमिरातमधील दुबई आणि अबुधाबी या दोन शहरामध्ये ही स्पर्धा होणार असून ही स्पर्धा T20 फॉर्मॅटमध्ये खेळवली जाणार आहे. या स्पर्धेच्या T20 फॉर्मॅटमध्ये यंदा प्रथमच 8 संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत भारताचं नेतृत्व सूर्यकुमार यादवकडे असून उपकर्णधारपद हे शुभमन गिलकडे असेल. तेव्हा आशिया कपमध्ये भारत आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे म्हणजे भारताच्या सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक. तर भारताचा पहिला सामना 10 सप्टेंबर रोजी संयुक्त अरब अमिरात UAE विरुद्ध होणार आहे. तर दुसरा सामना हा 14 सप्टेंबर रोजी पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. तर भारताचा तिसरा सामना हा 19 सप्टेंबर रोजी ओमान विरुद्ध होणार आहे. नंतर सुपर एटचे सामने होणार आहेत आणि नंतर फायनल होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम आशिया कप उंचावेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.